चोवीस मे एकोणीसशे छप्पन रोजी मुंबईच्या नरे पार्कवर बुद्ध जयंती साजरी होत होती आणि त्यातच डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी एक ऐतिहासिक घोषणा केली की येत्या ऑक्टोबर महिन्यात आपण बौद्ध धर्माचा स्वीकार करणार आहोत आणि ठरल्याप्रमाणे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर इथल्या दीक्षाभूमीच्या मैदानावर विधिवत बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. यामागे त्यांचा उद्देश असा होता की दलित समाजाला दारिद्र्य, अज्ञान आणि सामाजिक अन्यायापासून मुक्ती मिळावी आणि त्यांना आत्मसन्मानाने जगता यावं. याचबरोबर डॉक्टर babasaheb Ambedkar यांच्याबरोबरच त्यांच्या लाखो अनुयायांनी देखील बौद्ध धर्माचा स्वीकार केला. या ऐतिहासिक घटनेनंतर आजतागायत एक प्रश्न कायम काही सामान्य माणसांच्या मनात असतो, तो म्हणजे डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी हे ऐतिहासिक धर्मांतर होण्यापूर्वी बी बी सी चॅनलवरून एक भाषण केलं आणि त्या भाषणात त्यांनी आपल्याला बौद्ध धर्म का आवडतो याबद्दल विचार मांडले. ते म्हणाले की मला बौद्ध धर्म आवडतो कारण कुठल्याही धर्मात प्रज्ञा, करुणा आणि समता हे तीन तत्व सापडत नाहीत, जे मला बौद्ध धर्मातच सापडतात. प्रज्ञा, करुणा आणि समता मनुष्याच्या चांगल्या आणि सुखी जीवनाला या तत्वांची आवश्यकता आहे आणि ती या बौद्ध धर्मात आहेत. या धर्मांतर सोहळ्याच्या आदल्या दिवशीच म्हणजेच तेरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी सर्व वृत्तपत्र प्रतिनिधींना बोलावून मी बौद्ध धर्म का स्वीकारत आहे याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली होती. तेव्हा ते म्हणाले होते की आम्ही आम्हाला माणूसपणा मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. ही भूमिका मांडताना त्यांनी सांगितलं होतं की एकदा त्यांची आणि गांधीजींची अस्पृश्यांच्या प्रश्नासंबंधी चर्चा झाली होती. तेव्हा डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी गांधीजींना असं म्हणलं होतं की अस्पृश्यतेच्या प्रश्नासंबंधी तुमच्याशी माझे मतभेद असले तरी वेळ येईल तेव्हा मी या देशाला माझ्यापासून कसलाही धोका होऊ देणार नाही आणि आणि त्यामुळेच मी बौद्ध धर्म स्वीकारून या देशाचे हित बघत आहे, कारण बौद्ध धर्म हा भारतीय संस्कृतीचाच एक भाग आहे. या देशाची संस्कृती, इतिहास यांच्या परंपरेला धक्का लागणार नाही अशी मी खबरदारी घेतली आहे. एकंदरीत चौदा ऑक्टोबर रोजी डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा अत्यंत विचारपूर्वक स्वीकार केला. त्या दिवशी उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील कुशीनारा येथील महास्थवीर चंद्रमणी या वयोवृद्ध बौद्ध भंते यांच्याकडून डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी विधिवत दीक्षा घेतली होती. बौद्ध धर्म स्वीकाराच्या सोहळ्यासाठी नागपूरच्या दीक्षाभूमीवरच्या सांचीच्या स्तूपाचा आकार देऊन शुभ्र वस्त्रांकित व्यासपीठ तयार केलं होतं. त्यापुढे दोन भव्य मंडप उभारले होते. बौद्ध धर्माचा स्वीकार करण्यासाठी डॉक्टर babasaheb Ambedkar आपल्या पत्नी सविताबाई यांच्यासह सहादेय रत्तू आणि इतरांसह दीक्षाभूमीवर पोहोचले होते. तेव्हा त्यांनी नवीन पांढरा रेशमी धोतर, पांढरा सदरा आणि वर पांढरा लांब कोट असा पेहराव केला होता. तर सविताबाईंनीही पांढरी शुभ्र साडी नेसली होती. सुमारे तीन लाखांच्या वरही असणाऱ्या जनसागराने त्यांचे उत्साहाने स्वागत केले. शपथविधीसाठी बाबासाहेबांनी स्वतः सगळा मजकूर तयार केला होता.
सकाळी नऊ वाजता सुरू झालेला हा सोहळा पाऊण तासात संपला. डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी आपल्या धर्मांतरानंतर तिथे उपस्थित असलेल्या सुमारे तीन लाख अनुयायांना आवाहन केलं की ज्यांना बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची आहे त्यांनी उभं राहावं. यानंतर सगळ्यांनी उभं राहून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. धर्मांतराची ही घटना एकाएकी घडली नाही. बऱ्याच विचारानंतर डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी हा निर्णय घेतला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सार्वजनिक कार्य एकोणीसशे एकोणीस पासूनच सुरू झालं होतं. एकोणीसशे सत्तावीसच्या महाडच्या सत्याग्रहापासून ते दलितांचे महत्त्वाचे नेते म्हणून पुढे आले होते. बाबासाहेबांनी धर्मांतराच्या या पर्यायाचा गंभीरपणे विचार केला होता. आपल्या अनुयायांना हा निर्णय पटवून देणं सोपं नाही याची जाणीव babasaheb Ambedkar यांना कधीच झाली होती. येवला परिषदेनंतर अनेक ठिकाणी जाहीर सभा आणि मेळावे भरवून त्यांनी या प्रश्नावर जनजागृती घडवून आणली होती आणि अनेक शतकांपासून सुरू असलेला अन्याय जुगारून देण्यासाठी डॉक्टर babasaheb Ambedkar यांनी घोषणा केली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हतं, पण हिंदू म्हणून मरणार नाही हे मात्र माझ्या हातात आहे. या धर्मांतरात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्मांतर का करायचं आणि कोणता धर्म स्वीकारायचा हे प्रश्न डॉक्टर babasaheb Ambedkar यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे होते. तसं पाहायला गेलं तर मुस्लिम, ख्रिश्चन आणि इतर अनेक धर्मांचा त्यांच्यापुढे पर्याय होता. अनेक ऑफर्स देखील त्यांना आल्या होत्या, पण बाबासाहेबांना एक मार्गदर्शनपर तत्वज्ञानाचा आधार देणाऱ्या धर्माची गरज भासली. त्या दृष्टीने विवेकबुद्धी आणि समानतेच्या मूल्यांना प्राधान्य देणारा बौद्ध धर्म त्यांना जवळचा वाटला. एकोणीसशे पन्नास नंतर त्यांची या अंतिम निर्णयाकडे झपाट्याने वाटचाल सुरू झाली. राजकीय फायदा आणि तोट्याच्या हिशोबापेक्षा समाजाला उन्नत जीवनाचा अनुभव देणं आणि समानतेवर आधारित समाज निर्मितीचा मार्ग खुला करणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरलं. या धर्मांतरानंतर एका मोठ्या आणि अन्यायग्रस्त समाजाला आत्मविश्वास प्राप्त झाला होता. ठिकठिकाणच्या बौद्धविहारांमध्ये जनजागृती आणि संघटनांच्या कार्याला चालनाही मिळाली होती. या सगळ्या बाबी धर्मांतराने घडून आलेल्या बदलांच्या साक्षीदार आहेत. तसेच या धर्मांतराच्या घटनेमुळे जातीसंस्थेच्या तात्विक चिकित्सेला धार आली. केवळ सुधारणावादी दृष्टीच्या पलीकडे जाऊन सामाजिक क्रांतीला चालना देण्याचं काम या धर्मांतराच्या घटनेने केलं होतं. धर्मांतराचा निर्णय घेतल्यापासून ते प्रत्यक्ष बौद्ध धर्माचा स्वीकार करेपर्यंतच्या काळात बाबासाहेब आंबेडकरांना विविध प्रकारच्या टीकांना सामोरं जावं लागलं होतं. पण डॉक्टर babasaheb Ambedkar यांचं हे धर्मांतर अनेक अर्थांनी महत्त्वाचं ठरलं. तर हा होता इतिहास डॉक्टर babasaheb Ambedkar यांच्या धर्मांतराविषयी. तर मित्रांनो, तुम्हाला या धर्मांतराविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या Only Ambedkar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉनला ऑनवर सेट करायला विसरू नका. जय भीम. Thanks for watching.